नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन मी तुमच्यासाठी आलेले आहे की तुम्हाला दिलेल्या दुःखाची किंमत कोण चुकवत आहे. आणि असा एक मेसेज कनेक्ट झाला जो तुम्ही आतून जे एखादं तुम्हाला पास्टमध्ये अशा काही गोष्टी झाल्या ज्या गोष्टींमुळे तुम्हाला दुःख झालं, त्रास झाला ना, म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी होत असतात, पण ते कोण कसं घेतंय किंवा कोण त्याच्याशी कसं डील करतंय यावरही अवलंबून असतं. तर तसंच ते तुम्हाला दिलेल्या दुःखाची किंमत कोण चुकवत आहे. तुम्ही ज्यावेळी तुम्हाला दुःख दिलं गेलं किंवा तुम्हाला त्रास दिला गेला किंवा तुम्हाला काही हे झालं तेव्हा तुम्ही सर्वतोपरीने परमेश्वराला समर्पित झाला, समर्पण केलं, परमेश्वराच्या समोर तुम्ही ते ठेवलं आणि मग ते तुमच्या आयुष्यातलं त्या दुःख जे झालंय त्याची किंमत ते चुकवत आहेत. कारण स्वामी ही अशी एक एनर्जी आहे किंवा अशी एक शक्ती आहे जी प्रत्येकाला आपल्या कर्माचे फळं दिल्याशिवाय ती पुढं जात नाही. कारण तिथपर्यंत पोचणं खूप मोठी गोष्ट आहे. ते अशा काही एनर्जीज आहेत किंवा अशी काही लोकं तुमच्या आयुष्यात आहेत ज्यांनी तुम्हाला दुखवण्याचा, ज्यांनी तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला. तर बघूया आपण तुम्हाला दिलेल्या दुःखाची किंमत कोण चुकवत आहे, स्वामी त्यांना कोणतं हे दाखवत आहेत, स्वामी त्यांना त्यांच्या कर्माचं फळ देत आहेत. So much. Nine of wands. तुम्हाला दिलेल्या दुःखाची किंमत कोण चुकवत आहे? ज्यांनी तुम्हाला खरंच बघा, ज्यांनी तुमच्यामध्ये तुमचं हेल्थ असेल किंवा तुमची विक्टरी किंवा हे जे करण्याचा तुमचा जो हे आहे, तुमच्यामध्ये शक्ती आहे, तुमच्यामध्ये ज्ञान आहे आणि तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढं जाताना तुमच्या प्रवास जो आहे, तुमचा जो प्रवास आहे तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, तुमच्या घरामध्ये असेल, तुमच्या करिअरमध्ये असेल, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला इथं म्हणजे तुमचं एखादं प्रोजेक्ट असेल, एखादं काम असेल जे तुम्ही करताय, तुम्ही पूर्ण करताय, त्या कामामध्ये, त्या कर्मामध्ये तुम्हाला अडवणूक करण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही केलेल्या कष्टाचं, तुम्ही केलेल्या कार्याचं श्रेय त्यांनी स्वतःवर घेतलं किंवा तुम्हाला कारण नसताना तुमच्या आयुष्यामध्ये असं तुमच्या बदनामी करणं असेल, तुम्हाला तुमच्या आयुष्यात जे तुमच्या व्यवहारिक ह्याच्यामध्ये जे आहे आर्थिक ज्या अडचणी आल्या किंवा फॅमिली प्रॉब्लेम्स जे आले, त्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या लोकांनी म्हणजे अशा काही व्यक्ती आजूबाजूला तुमच्या होत्या ज्यांनी तुम्हाला तिथं तोडण्याचा, तुम्हाला तिथं त्रास देण्याचा प्रयत्न केला. तर इथं तो तुम्ही ह्या सगळी जी तुमची टेस्ट चालली होती, तुमच्या पेशन्सचीच टेस्ट होती आणि तुम्हाला इथं तोडण्याचा आणि हे करण्याचा प्रयत्न केला गेला. तुम्ही सगळ्या ह्या बाउंडरीज, कितीही कष्ट आले, वादळ आलं, वारा आला, पाऊस आला किंवा ह्या सगळ्यामध्ये तुम्ही ठाम राहिला. तुम्हाला त्रास दिला, तुम्हाला सगळं केलं, पण ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही ठामपणे उभे राहिला. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवला की एक ना एक दिवस किंवा जी तुमची भक्ती आहे, जे तुमचं काम आहे ते तुम्ही काम करत राहिला, जे कर्म तुम्हाला स्वामींनी दिलेलं आहे, जे कार्य तुम्हाला दिलेलं आहे ते कार्य करत राहिला तुम्ही आणि त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवला. म्हणूनच आता तुम्हाला ज्यांनी वीक करण्याचा प्रयत्न केला, तुमची शक्ती कमी करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या हेल्थचे प्रॉब्लेम्स तुमच्यामध्ये असतील किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये असे काही हे झालं असेल, खूप हेल्थचे प्रॉब्लेम्स निर्माण झाले, स्ट्रगल करायला लागला, रिसोर्सेस बंद झाले, अपॉर्च्युनिटी येता येता थांबल्या, अशा काही गोष्टी झाल्या आणि ज्यामुळं तुम्ही हल्ला गेला की हे सगळं म्हणजे तुम्ही इतकी पॉझिटिव्ह आणि इतकी चांगली सोल आहात तरीसुद्धा ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यात का होत आहेत? तर अशा काही नकारात्मक एनर्जीस असतात ज्यांचा नजरदोष म्हणा किंवा त्यांचा आपल्या आयुष्यात येणं, हस्तक्षेप करणं खूप हे असतं. ते त्यांनी तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप केला किंवा त्यांनी तुम्हाला इनडायरेक्टली डायरेक्टली दुखवण्याचा प्रयत्न केला आहे, तर त्यांच्याच ते तुमच्या आता जे दिलेली तुम्हाला जे दिलेलं दुःख आहे किंवा तुम्हाला हे या पद्धतीनं जे तुम्हाला थांबवण्याचा जो त्यांनी प्रयत्न केला, तुम्हाला जी स्ट्रगलची लाईफ असू दे किंवा ओव्हर खूप कष्ट करण्याचे तुम्हाला इथं हे लागलं, खूप त्रास झाला तुम्हाला ह्या सगळ्यामध्ये, अगदी म्हणजे पराकोटीचा त्रास तुम्ही इथं सहन केलाय. आणि हे सहन करत असताना त्या लोकांना तिथं जेव्हा त्यांनी आनंद मांडला, जे तुमची सोल अशी आहे ज्यानं तुम्हाला दुःख दिलं त्याला सुद्धा तुम्ही माफ करताय, अशी सोल, अशी खरी व्यक्ती तुम्ही आहात आणि स्वामींचे भक्त आहात. स्वामींचे भक्त तेच असतात जे, आणि स्वामी भक्ती म्हणजे अशी वरवर नसते, ती आतून यायला पाहिजे, तिथं आतून कळलं पाहिजे. जर एखाद्याला ठेच लागली आणि त्याच्यावर फुंकर घालण्याच्या ऐवजी आपण हसलो तर तिथं सुद्धा ते कर्म बाधित होतात, ते कर्म सुद्धा वाईट होतात. म्हणून स्वामी भक्ती म्हणजे काय आहे, कितीही मोठा शत्रू जरी असला तरी सुद्धा त्याला ठेच लागली तर त्याच्यावर, त्याच्या दुःखावर फुंकर घालण्याचं काम आपण जेव्हा करतो तेव्हाच ती स्वामी भक्ती होते. आणि अशी स्वामी भक्ती तुम्ही करता, तुम्हाला कुणीही कितीही दुखवलं किंवा कितीही त्रास दिला तरी सुद्धा तुम्ही त्यांना माफ करता आणि पुढे निघून जाता, अशी तुमची भक्ती आहे. म्हणूनच प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या कर्माचं फळ इथं स्वामी देतात. त्यांनी तुम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला पण त्यांना सोडून तुम्ही माफ करून तुम्ही पुढे गेलाय तुमच्या आयुष्यात. म्हणूनच त्यांच्या दुःखाची, तुम्हाला दिलेल्या दुःखाची किंमत त्यांना आता फेडायला लागणार आहेत. आणि 10 ऑफ वॉन्ड्स बघा किती किती रिस्पॉन्सिबिलिटी तुमच्यावर आल्यात, किती जबाबदाऱ्या तुमच्यावर आल्या, खूप हार्डवर्क केले तुम्ही आणि खूप बर्डन तुमच्यावर आलं, जे त्रास तुम्हाला झाला, कुठं असं सगळं हे सोडून पळून जाऊ का, इतक्या अशा ह्याच्यापर्यंत तुमचं असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये असेल, तुमच्या वैवाहिक आयुष्यामध्ये सुद्धा अशा गोष्टी झाल्या की इतकं बर्डन आणि इतका त्रास तुम्ही सहन केला, इतका त्रास झेलला की सगळ्या गोष्टी तुम्हाला तुमच्या नात्यावर सुद्धा त्याचा आघात झाला आणि ही नाती सगळी म्हणजे इतका टोकाला जाऊन सुद्धा स्वामींनी ते हे करू दिलं नाही. तर तुम्हाला त्या परत त्याच ज्यांनी तुमच्या ह्या नात्यामध्ये सुद्धा हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला, वैवाहिक आयुष्य असू दे किंवा तुमच्या मुलांमध्ये असू दे, तुमच्या फॅमिलीमध्ये असू दे, तुमचे करिअरच्या ह्याच्यामध्ये असू दे, जिथं तिथं सगळीकडं तुम्ही तुमच्या 100% देताय, पण तुम्हाला दुखवण्याचा आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला, त्यांनाच त्यांच्या तुम्हाला दिलेल्या ह्या दुःखाची किंमत आता चुकवायची आहे. कारण ते ते चुकवत आहेत, त्यांना त्यांच्या कर्माचे कार्मिक जे पॅटर्न असतो तो फिरत असतो आणि हे फिरत ज्याला आपण एखाद्या गोष्टीने एखाद्याला आपण दुखवलं तर ते परत एकदा फिरून ते तुमच्यावर येणारच. कारण जे कर्म तुम्ही करताय, जे तुम्ही देताय तेच तुमच्याकडे येणार. त्यामुळं कुणाच्याही दुःखावर, कोणाच्याही व्यंग असेल किंवा काही असेल किंवा कुणाचंही असेल तर त्याच्यावर हसणं किंवा त्याला कमीपणा देणं किंवा त्याला तुच्छ लेखणं हा सर्वात मोठं पाप आहे. आणि सर्वात मोठं कार्मिक पॅटर्न जो सुरू होतो तो इथूनच सुरू होतो की एखाद्याला वाईट बोलणं त्याच्या रंगावरून, त्याच्या रूपावरून, त्याच्या व्यंगावरून किंवा त्याचं दिसणं किंवा त्याच्या एखाद्या हेल्थच्या प्रॉब्लेम्सवरून त्याला तुच्छ लेखणं, त्याला कमी लेखणं, ह्या अशा ज्या गोष्टी असतात त्यावरून सुद्धा आपल्याला ते ते दुःख एखाद्याच्या, कारण भावना आपल्याला कळत नाही त्यावेळी ती व्यक्ती कोणत्या सिच्युएशनमध्ये आहे किंवा तिला काय फेस करावं लागतंय ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत नसतात. आणि आपण नकळतपणे त्या व्यक्तीला त्यांनी नकळतपणे ते व्यक्ती त्याला दुखवून जाते आणि मग कार्मिक पॅटर्न सुरू होतो. तर हे कार्मिक पॅटर्न कट करायचे असतील तर आपण कुणीही जितकं जितकं जास्तीत जास्त जसं जसं आपल्याला मदत करता येईल किंवा जास्तीत जास्त अशा लोकांपर्यंत पोचता येईल की ज्यांना दिलासा देणं एवढं तर आपण करू शकतो, आधार देणं हे तर आपण करू शकतो, त्यांना तू खूप छान आहेस किंवा तू हे सगळं करू शकतोस, ही स्ट्रेंथ त्यांची जागी करणं हे आपण करू शकतो. हे करत असताना तुमच्यातली पॉवर हीच आहे आणि हे तुम्ही करत असताना सुद्धा तुम्हाला कमीपणा दाखवला लोकांनी की तुम्हाला हे करण्याचा प्रयत्न केला, तुमची शक्ती कमी करण्याचा प्रयत्न करणार, अशाच लोकांचे कार्मिक पॅटर्न आता सुरू होत आहेत. त्यांना चुकवायचं आहे, त्यांच्या ह्या दुःखाची, तुम्हाला हे दुःख दिलं त्याची किंमत त्यांना आता चुकवायची आहे आणि हे ते चुकवत आहेत. The chariot, तुम्ही संतुलन राखण्याचा प्रयत्न केला बघा, इथं संतुलन राखण्याचा प्रयत्न करताय. जर हे तुम्ही अशी सोल आहात, जर एखादं दुःख समोरच्याला होतंय तर तीच वेदना तुम्ही तुम्हाला अनुभवते की मला हे झालं तर मला काय अनुभव होईल, मला काय दुःख होईल, तर ते दुःख तुम्हाला जाणवतं. त्यामुळं तुम्ही इतरांच्या मदतीला सर्वतोपरी जाता.
मदतीला जाता किंवा आधाराचे तुमचे जे शब्द आहेत, तुमचं जे त्याच्या डोक्यावरून हात फिरवणं असेल, पाठीवरून हात फिरवणं असेल, त्याला दिलासा देणं असेल, त्याच्या संकटात असेल, त्याच्या फायनान्शियली लॉस असू दे किंवा काहीही असू दे, जेव्हा बघा दुःखाची झळ लागते किंवा अशा काही टॉवर मुमेंट आयुष्यात येतात त्यावेळेला सगळी साथ सोडून जातात. आणि ही जेव्हा साथ कुणी सोडली त्यावेळेला जो तुम्ही आधाराचा शब्द जो दिला, आधाराचा हात जो तुम्ही दिला लोकांना, त्या आधाराचं तुमच्या आयुष्यात त्याचे पॉझिटिव्ह इफेक्ट्स होत आहेत. पण ज्यांनी ज्यांनी ह्या सगळ्या अशा मुमेंटमध्ये तुमची साथ सोडली, ज्यांनी तुम्हाला अजून कमकुवत करण्याचा प्रयत्न केला, तुमच्या दुःखाला अजूनच चटके देण्याचा प्रयत्न केला, तर त्या असे ज्या काही सोल्स आहेत त्यांना ते त्यांच्या दुःखाची, ते तुम्हाला दिलेल्या दुःखाची ते किंमत चुकवत आहेत. आणि स्वामी त्यांना ते कार्मिक, हे कार्मिक पॅटर्न सगळ्यांच्या आयुष्यात असतात. सगळेच जे कार्मिक जे आहे ते फेडल्याशिवाय किंवा नकळतपणे आपल्याकडनं होऊन जातं, कोण करावं म्हणून करत नाही पण नकळतपणे होऊन जातं. आणि पण त्यामुळे एखाद्याचं हार्टचक्र ब्लॉक होतं, हार्टचक्र ब्लॉक होतं आणि हार्टचक्र ब्लॉक झालं की त्याच्यासारखा कार्मिक हेच नाही. तर अशा काही गोष्टी होतात. तर इथं ते तुम्हाला सांगितलं जात आहे. आणि the emperor असे अथॉरिटी असं पर्सन तुम्ही आहात ज्यांच्याकडे अथॉरिटी आहे किंवा तो तुमच्या कार्याचा, तुमच्या असे एखादी व्यक्ती आहे बघा, तुम्हाला ऑफिशियली ह्याच्यामध्ये असं झाले, ज्यांच्याकडे ऑथॉरिटी आहे, ज्यांच्याकडं सत्ता आहे किंवा त्याच्याकडं तुमचे बॉस असतील, म्हणजे कोणीही मोठ्या अशा काही व्यक्ती असतील जिथं त्यांनी तुम्हाला दुखावण्याचा प्रयत्न केला असेल, अशी व्यक्ती असेल जी फादर फिगर आहे किंवा खूप हे आहे आणि त्यांनी तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुमच्या कार्यामध्ये तुम्ही अगदी 100% देताय पण तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला दुखवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला तुम्ही किती कमी आहात हे दाखवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही सत्याच्या बाजूने असता, नेहमी खऱ्याच्या बाजूने असता, पण तेही करत असताना तुम्हाला त्यांनी कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, तर इथं तुम्हाला ते सांगितलं जाते की तो त्यांचा कार्मिक रोल आहे आणि त्यांना त्यांच्या दुःखात तुम्हाला जे हे दुःख दिलं, तुम्हाला जो त्रास दिला किंवा तुम्हाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न केला, ते त्यांचं ते कुठंतरी असं आता त्यांचं जे पॅटर्न जो आहे तो सुरू झालेला आहे आणि तुमचा जो पॅटर्न चालू झालेला आहे तो चांगला जो आहे, जो पॉझिटिव्हिटीचा आहे, जो मार्ग तुम्ही कधीच सोडला नाही सकारात्मकतेचा, परमेश्वरावरच्या विश्वासाचा किंवा स्वतःवरच्या विश्वासाचा, स्वामींवरच्या विश्वासाचा मार्ग तुम्ही सोडला नाही. म्हणूनच तुमच्या आयुष्यात आता अबंडन्स आणि सुखसमृद्धी आणि पण हे सगळं येत असताना येतंय, हे सगळं येत असताना आपण आपलं बघा mahalakshmi आल्या कसं म्हणतात, उतू नको मातू नको, घेतला वसा सोडू नको. जो वसा तुम्हाला दिलेला आहे, जे तुम्ही काम घेतलेलं आहे, जे तुम्ही कार्य केलेलं आहे, त्या कार्याचा वसा तुम्ही पुढं घेऊन जायचा आहे.
आणि तर दुखवणारे त्यांचे कार्मिक पॅटर्न्स तयार करतात, ते सोडवत आणि संपवत बसतात. तसं तुमचं कार्मिक पॅटर्नमध्ये तुम्ही नाही आहे. तुम्हाला जो पास्टमध्ये त्रास झाला हा तुमचा कार्मिक पॅटर्न होता तर तो संपलेला आहे आता. पण ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांचा कार्मिक पॅटर्न आत्ता सुरू झालेला आहे. तर तुम्ही आता ह्याच्यामधून बाहेर पडताय आणि जजमेंट तुमच्याबरोबर होते, निर्णय होतोय. हा तुमच्या आयुष्यासाठीचा हा निर्णय आहे, हा स्वामींनी तुमच्यासाठी घेतलाय की तुम्हाला आता फक्त पुढे जायचं आहे, तुम्हाला पास्टच्या एनर्जीमध्ये पडायचं नाही आहे. ज्यांनी तुम्हाला दुखवलं, ज्यांनी तुम्हाला त्रास दिला त्यांना त्यांच्या कर्माचं फळ तर मिळणारच आहे, पण तुम्हाला या पास्टच्या ह्याच्यामध्ये पडायचं नाही. कुणी तुम्हाला असं केलं, कुणी तसं केलं, का असं झालं, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये न पडता तुम्हाला पुढं काय जायचं आहे, तुमच्या पुढं कोणता मार्ग ठेवलेला आहे, कोणतं तुम्हाला ध्येय तुमच्या पुढं दिलेलं आहे, ते ध्येय घेऊन तुम्हाला इथं पुढं जाण्यासाठी सांगितलं जाते. म्हणजे बघा, मी तुम्हाला एवढ्या सगळ्या ह्याच्यामध्ये तेच म्हणलं, टॉवर मुवमेंट म्हटलं की नाही मी, ही टॉवर मुवमेंट तुमच्या आयुष्यात आली आणि ह्या टॉवर मुवमेंटमध्येच तुम्हाला ही टॉवर मुवमेंट अशी दोन प्रकारची असते. ही टॉवर मुवमेंट एक असते जी म्हणजे तुम्ही अशी जी एक टॉवर मुवमेंट आहे जी तुम्हाला म्हणजे खूप मोठं करून शून्यात नेते. अशीच काही लोकं असतात जी कार्मिक पॅटर्न सुरू करतात आणि मग त्यामुळं आयुष्य हे लावून पडतं, सगळं संपलंय असं वाटायला लागतं आणि कुठूनच मार्ग सापडत नाही आणि काहीच होत नाही असं होतं. आणि अचानकपणे एखादी सूर्याची किरण जशी पडावी आणि त्यामुळं आयुष्य उजळून जावं असा एक नवीन टॉवर सुरू करायला तुम्ही सुरुवात केली, जो पॉझिटिव्हिटीचा होता, सकारात्मकतेचा होता, परमेश्वराला समर्पित होऊन तो टॉवर उभा करण्याचं जे हे तुम्ही सुरू केलं, तो टॉवर उभा राहिला तो म्हणजे तो सकारात्मकतेचा आहे, ज्ञानाचा आहे, खरेपणाचा आहे, भक्तीचा आहे आणि तुमच्या सुखी समृद्धी आयुष्याचा आहे. पण हा टॉवर तुम्ही उभा केलेला आहे, जे पास्टमध्ये झालं ते सोडून सगळं. म्हणूनच इथं तुम्हाला स्वामी सांगतायत जे झालं त्यांना तुम्ही माफ केले, सगळं झाले. आता तुम्हाला जो टॉवर तुम्ही चढताय, ज्या टॉवरवर तुम्ही पुढं जाताय, तो टॉवर म्हणजे तुम्हाला तुमच्या आयुष्याचा एक नवीन अध्याय आणि एक नवीन जी सुरुवात आहे त्या सुरुवातीचा तो आहे. त्यामुळे इथं ज्यांनी तुम्हाला दुखवलं त्यांनी त्यांच्या दुःखाचं त्यांनी त्यांचं ते हे करतायतच, पण इथं तुम्हाला आता हा निर्णय होतोय की तुम्ही जो टॉवर नवीन जो उभा केलेला आहे, जो सत्याचा आहे, ज्ञानाचा आहे, सुखाचा आहे, आणि तिथं तुम्हाला सगळं सोडून सगळ्यांना माफ करून पुढं जायचं आहे. प्रत्येकाचं कार्मिक पॅटर्न आहे आणि त्यांनी जे तुम्हाला इथं हे करण्याचा प्रयत्न केला ते तुम्हाला ते तुमच्या आयुष्यातून निघून जात आहेत. मी म्हणलं इथं बघा, हार्ट चक्रा तुमचं हे केलं, तुम्हाला दुखवलं गेलं, तुम्हाला त्रास दिला गेला, तुमच्यावर आघात केला गेला. जो असा आघात आहे मग तुमच्या चारित्र्यावरून असू दे किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये असू दे, तुमच्या करिअरमध्ये असू दे, ह्या अशा गोष्टीनं तुम्हाला तोडलं गेलं, जेणेकरून तुम्ही पुढे जाऊ नये किंवा तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्ही तिथंच थांबून राहावं यासाठी या सगळ्या गोष्टी करण्यात आल्या झाल्या. तर इथं तुम्हाला तेच सांगितलं ते ह्यामुळंच तुमचा हा जो आयुष्याचा तुमचा जो निर्णय आहे तो इथं निर्णय इथं घेतला जातोय, कारण ह्या सगळ्या दुःखातून तुम्हाला आता बाहेर काढलं जात आहे आणि ज्यांनी हे तुमच्या आयुष्यात आणलं त्यांना आता त्यांचं कार्मिक हे चुकवायचं आहे. हे बघा, थ्री ऑफ वॉन्ड्स. आता हा वॉन्ड्स आहे आणि हे तुम्हाला आता आयुष्यात तुमच्या हे सगळं दिलेलं आहे असं तुम्हाला स्वामी सांगतायत की आता तुम्हाला एक शस्त्र हातात दिले जे ज्ञानाचं आहे, जे सत्याचं आहे, जे खऱ्याचं आहे, तुम्हाला पुढं जाण्यासाठी मार्ग दाखवलेला आहे, तुम्हाला तुमच्या जगण्याचा एक उद्देश तुम्हाला दिलेला आहे, जो कोणताही तुमचा जो उद्देश आहे तो उद्देश तुम्हाला दिलेला आहे. तर त्या उद्देश घेऊन आणि ते ध्येय घेऊन तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे, थांबून राहायचं नाही. तुम्ही विचार करत राहिला, थांबत राहिला तर ते सोडून जे झालं त्या गोष्टी सगळ्या सोडून ते त्यांचे कार्मिक सगळं हे चुकवत राहिलेत आणि ते त्यांचं संपवत राहिले, तुम्ही फक्त तुमचं तुम्ही पुढं जायला इथं तुम्हाला सांगितलं जाते, कारण तो रस्ता तुमच्यासाठी ओपन केलेला आहे. आणि हॅपी फॅमिली. बघा इतकं मोठं सगळं हे संपवून तुम्ही बाहेर आलाय. ज्यांनी तुम्हाला दुखवलं, ज्यांनी तुम्हाला हे केलं ते त्यांच्या कर्माचं फळ भोगतायत, त्यांचं कार्मिक पॅटर्न सुरू झालाय. पण कार्मिक पॅटर्न सुरू झालाय, पण इथं तुमच्या फॅमिलीपासून या फॅमिलीमध्ये तुमचा जसा त्रास जो तुम्हाला झाला तो तुमच्या फॅमिलीला झाला, तुमच्या मुलांना झाला, तुमच्या कुटुंबाला झाला आणि ह्या सगळ्याचं कर्माचं हे त्यांनी घेऊन बसलेत आणि हे सगळं पडणं इतकं सोपं नाही. त्यामुळं ह्यावरून आता तुम्हाला हेही शिकायला मिळालं की कोणताही कार्मिक पॅटर्न हा प्रत्येकाच्या आयुष्यात असतो, म्हणून तिथल्या तिथं माफ करायचं आणि सोडून द्यायचं. मी पुन्हा पुन्हा माझ्या सोल फॅमिलीला सांगते, माफ करणं खूप मोठं असतं, बेस्ट असतं. माफ करायचं, सोडून द्यायचं, त्या एनर्जीला चिकटून बसायचं. आणि जिथं जिथं तुम्ही मदतीला जाल, जिथं जिथं तुम्हाला चांगलं करता येईल तिथं तिथं करण्याचा प्रयत्न करायचा. आपल्या शब्दांनी, आपल्या वाणीनी, आपल्या व्यवहाराने, बॉडी लँग्वेजनी कुणालाही दुखवायचं नाही आणि कोणाच्याही कार्मिक पॅटर्नचा हिस्सा बनायचा नाही आहे. अशी तुम्ही सोल आहात, पण ज्यांनी तुमच्याबरोबर ते केलं त्यांना माफ करून सोडून द्या, कारण त्यांचा कार्मिक पॅटर्न जो आहे तो सुरू झालेला आहे. आणि शिकलाय तुम्ही आता बघा टीचर अवेकन, तुम्ही जे काही इम्पॉर्टंट हे लेसन, हा धडा आहे तुमच्यासाठी, हे जे तुमच्या आयुष्यात झालं हा एक तुमच्यासाठी धडा आहे, एक शिकवण तुमच्यासाठी ही झाली की तुम्हाला जो पास्टमध्ये तुमच्याबरोबर जे झालं ते तुम्हाला पुढं घडू द्यायचं नाही आहे. त्यामुळं विश्वास ठेवताना किंवा कोणत्याही गोष्टीत साधेपणानं, भोळेपणानं न राहता चनाक्षपणे, चलाखपणे राहणं, कोणतीही गोष्ट जे समोरून आल्या तर ती असे हे करून न घेणं, तर त्याच्यावर खूप ऑब्झर्वेशन म्हणजे चिकित्सक वृत्ती ठेवणं आणि माफ करणं, सोडून देणं, कुणाशीही वादविवाद न घालता जे झालेलं आहे, जे सोडणं आहे, ते ज्यानं दुखवले तो त्याचा कार्मिक पॅटर्न आहे तो फेडणारच, पण तुम्ही कोणत्याही पॅटर्नमध्ये न अडकता तुम्हाला पुढं जायचं आहे असे जर तुम्हाला सांगितलं जाईल ना, तर कॉल टू ॲक्शन तुम्हाला त्या इथं ॲक्शन घेण्यासाठी सांगितलं जाते. बघा, जे तुम्हाला चार्ज दिलेला आहे, जे तुमचा ध्येय दिलेला आहे, तो ध्येयाकडे तुम्हाला पुढं जायचं आहे, तो चार्ज घ्यायचा आहे. जे झालं ते तुम्हाला उदाहरणासाठी झालेलं आहे आयुष्यात. म्हणजे कोणावर विश्वास ठेवायचा, कोणावर सोडून द्यायचा, कोणाला माफ करायचं आणि तिथून आपण पुढं निघून जायचं, कारण आपल्याला पुढं जायचं आहे. तर मागं जायचं नाही, मागचे सगळं बंद करून पुढं तुम्हाला जायचं आहे. तर हे तुम्हाला सांगितलं जातं, टेक अ चार्ज. तुम्हाला आता चार्ज घ्यायचा आहे, कारण तुम्ही एक पवित्र सोल आहात आणि स्पिरिट खूप पवित्र सोल आहात. तुम्हाला फक्त तुमच्यातले जे गिफ्ट्स आहेत ते शेअर करायचे आहे. तुम्हाला जे ज्ञान दिले, तुम्हाला जे सांगितले, स्वामींनी जे मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गावर तुम्हाला पुढं जायचं आहे. जो रिधम तुम्हाला मिळतोय, जो सूर तुम्हाला मिळतोय, त्या सुरावर तुम्हाला पुढं जायचं आहे. आणि तुमचं जो लाईफ आहे, तुमचं जे आयुष्य आहे, त्या आयुष्याचा एक रिधम आहे जो चांगला आहे. तुमची फॅमिली, तुमचं करिअर, तुमचं घर, तुमचा परिवार आणि हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. तर त्या सगळ्यांना हे करून तुम्हाला पुढं जायचं आहे. तुमच्या आयुष्यात एक सुख, समृद्धी, आनंद प्रवेश करतोय, तर तो तुम्ही फक्त रिसीव्ह करायचा आहे. तर मी आता रिसीव्ह मोडमध्ये येत आहे. खूपच छान असा हा मेसेज होता खरं तर. आणि रीडिंग कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आणि कृष्णा <laughs> कृष्णा आहेत आणि कृष्णाही तुम्हाला सांगतायत, श्रीकृष्ण तुम्हाला सांगतायत, स्वामी तुम्हाला सांगतायत की भक्ती, तुम्हाला फक्त भक्तिमय व्हायचं आहे, भक्तीमध्ये राहायचं आहे. कारण तुमचं चांगलं तुमच्यापेक्षा जास्त कुणालाही माहीत नसतं. एक असतो फक्त भगवंत, एक असते आई आणि तुम्ही. कारण कुणालाही आपल्या स्वतःला असं वाटत असतं, बघा स्वतःला मला माहीत आहे मला काय करायचं आहे, तुमच्या आत काय आहे, तुम्ही कशी सोल आहात फक्त ह्यांना माहीत आहे. आणि ही तुमच्यातली ती सोल त्यांनी बाहेर काढली. त्यामुळं तुम्हाला आता फक्त भक्तिमय व्हायचं आहे. तुम्हाला जो मार्ग दाखवलाय, ज्ञान दाखवलंय, जो रस्ता दाखवलाय त्या रस्त्यावर फक्त तुम्हाला पुढं जायचं आहे. जे गायडन्स मिळत जात आहे, जे सकारात्मक गायडन्स असतील कोणत्याही माध्यमातून असू दे, जे मिळत आहेत ते घ्यायचे आहेत. परमेश्वर श्रीकृष्ण तुम्हाला कमेंट करतायत, ते तुमच्यावर प्रेम करतायत, ते तुम्हाला मार्गदर्शन करणार. अगदी अर्जुनासारखं त्यांनी तुम्हाला बनवलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनावर तुम्ही पुढं जायचं आहे. तुम्ही असं म्हणजे ह्याची असं का कौरवांचं साथ न देता तुम्ही साथ दिली श्रीकृष्णांना. कारण तुम्हाला जेव्हा इथं तोडलं गेलं तेव्हाच श्रीकृष्णाने तुमचा हात धरला, तुमच्या डोक्यावर हात ठेवला, तुमचा हात हातात धरून त्यांनी पुढे घेऊन गेले. सारथी आहेत ते, त्यांनी तुम्हाला मार्ग दाखवला, त्या प्रवासावर तुम्ही पुढे गेला, म्हणूनच तुमचा सकारात्मक प्रवास सुरू झाला. मग जे झालं, जो पॅटर्न जो तुटलाय तो पॅटर्न आणि ते कार्मिक सगळं आहे ते त्यांचं ते ज्यांनी दुखवलं ते चुकवतायत. फक्त तुम्हाला तुमच्या चांगल्या मार्गावर पुढं जायचं आहे. आणि हा मेसेज तुम्हाला दिला जातो. Thank you, thank you, thank you so much. Reading कशी वाटली नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि पुन्हा अशा एका छानशा रिडिंगमध्ये भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much. Bye.